मध्ये जवळजवळ चार डोंगर आहेत, पण त्यामध्ये लेफ्टला काय व्ह्यू झालाय आणि काय दिसतेय पर्वतरांगा. आणि बादशाच्या समोर बघा, समोर एवढी मोठी पहाडी आणि वरती ग्लेशियर्स दिसत आहेत. रोड is heaven. काय रोड झालाय. त्यामुळे खरी मजा आहे ना आता या घाटांची आहे. आणि हे सगळं असं घाट सेक्शन करत आपण जाणार आहे. रस्ता खराब आहे, जे ऍडव्हेंचर करायला आपण आलेलो त्या ऍडव्हेंचरची मजा इकडे खरंच येणार आहे. हे बघा आपलं स्टिकर Ramesh Mane vlog. शेवटी फायनली वॉर मेमोरियलच्या समोर आपला बादशाह बादशाह आपला रेडी झाला आहे. आणि हा जो पर्सन होता आपल्यासोबत त्याने चांगली आपल्याला इकडे हेल्प केली, कारण जिथे जातो ना कोण ना कोणतरी एक असा माणूस भेटतो की जो आपल्याला हेल्प करतो. आणि हे बघा आता ह्या छोट्याशा लो रोडवरनं आतमधनं गल्ली गल्लीतनं आपल्याला त्या बिल्डिंगच्या पुढे जायचं आहे. आणि तो एकदम डेंजर पॅच आहे, कारण आपली ही टायगर आपली फिरत नाही, बादशाह आपला फिरत नाही तिकडे, कारण छोटासाच टर्न आहे. तर मित्रांनो शुभप्रभात. आजचा आपला चौथा एपिसोड आणि आपण श्रीनगर टू कारगिलला जाणार आहोत. आणि हा जो प्रवास आपण करणार आहोत एकदम मजा येणार आहे, कारण सोनमार्गपर्यंत रस्ता थोडासा ठीक आहे, नंतर थोडासा खराब होणार आहे. आणि थोडी इन्क्वायरी केली त्यावेळेला सांगितलं त्यांनी की थोडं तिकडे बर्फ वगैरे पण आहे, तर आपण त्याचा पण आनंद घेऊ, नसेल तर काही प्रॉब्लेम नाही, कारगिलपर्यंत आपण स्ट्रेट जाणार आहोत. तर आपली ही दोनशे किलोमीटरची जर्नी आहे, पण त्याच्यासाठी पण सात ते आठ तासाचा रस्ता दाखवतो आहे. दम लागला कारण सगळं सामान शिफ्ट केलं ना म्हणून, कारण आता वेळ नाही, लेट झालेलं आहे. अर आपलं एक बॅकअप व्हेकल होती ती पुढे निघून गेलेली आहे आणि ती बाहेर होती, कारण इकडे आतमध्ये येऊ नाही शकत. तर मित्रांनो संपूर्ण व्हिडिओ बघा, सगळ्या अपडेट तुम्हाला देतो. लडाख प्लॅन कसं करायचं ते पण मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सगळ्या गाईड करणार आहे. तर पडून राहा, कोल्ड स्टार्ट करूया आणि निघूया. बघा पुढे धावत जो गेला आहे हा फक्त याच्यासाठी जातोय, कारण या छोट्याशा रस्त्यातनं आपण चाललो आहे आणि पुढे जाऊन आपला बादशाह फिरणार नाही. काल पण तिकडे थोडी अडचण झालेली म्हणून आज आपण पॅनियर्स पुढे पाठवून दिले आहेत. हे बघा पुढे एवढी छोटी छोटी गल्ली आणि ती बाईक कालपासून तिथेच आहे. आता ह्याला फिरवणं म्हणजे थोडंसं त्रासदायक आहे. ये नाही घुमेगा.
चला निघालेली आहे. चला गणपती बाप्पा मोरया, हर हर महादेव, शिव शंभो. ॲक्च्युली सुरुवातीला बोलणार होतो पण ही गाडी कधीपासून आपली वाट बघत होती आणि बाकीचे पण जे को रायडर्स आहेत ते त्याच्यात बसलेत आणि त्यांना त्यांच्या बॅकअप व्हेकल ज्या आहेत त्या त्यांना सोनमार्गला मिळणार आहेत. कारण ज्या आपण टुरिंग कंपनीबरोबर जात आहोत, ॲडव्हेंचर टूर जी आहे जी ऑर्गनाईज करते, त्यांनी असं सांगितलं की सोनमार्गला रस्ता बंद आहे, बाईक्स अलाव करत नाहीत कारण केदारनाथ यात्रे सॉरी अमरनाथ यात्रेसाठी. पण कितपत खरं आहे कितपत खोटं आहे माहीत नाही, पुढे जाऊन कळेलच आपल्याला. मित्रांनो आपण आता दल लेकच्या रोडने चाललो आहे. दल लेकच्या बाजूनेच हा रोड जातो आणि हा सरळ आता सोनमार्गला जाणार. कसलंच भारी ब्रिज बनवलेलं आहे ते. आणि समोर बघा ना केवढी मोठी पर्वतरांग. आणि असंच आपल्याला आता उंच उंच वरती जायचं आहे. आणि डोंगराच्या त्यावर ना कान्या कोपऱ्यामध्ये घरं वसलेली आहेत. एक नंबर. आणि ह्या पोर्शनमध्ये आल्यानंतर आता सोनमार्गचा आपल्याला रूट लागेल. सोनमार्ग आता इकडून फक्त चोवीस किलोमीटर आहे, आपल्याला राईट मारून जायचं आहे. आणि आर्मीच्या गाड्या जातात म्हणून आपल्याला होल्ड करून ठेवलं इथे. आणि हे बघा ना, हा पूर्ण जो परिसर आहे, टेम्परेचर ट्वेंटी एट आहे पण वाटत नाही आहे, फील नाही येत आहे. काय माहोल बनलाय ते बघा ना. छोटे छोटी घरं दिसत आहेत आता, म्हणजे बराच लांब आहे ते. आणि आता हे डोंगर पण किती हजार किलोमीटरवरती आहेत, उंचावरती आहेत. Kargil one seventy four, Dras, Sonamarg पंचावन्न, बालटाला, कंगन. पेट्रोल तर आहे आपल्याकडे दोन पॉईंट, म्हणजे टोटल चार पॉईंट पेट्रोल आहे, त्याच्यामुळे आपल्याला इश्यू नाही. सोनमार्गपर्यंत आरामात जाऊ आपण. आपला राष्ट्रध्वज, आणि किती प्राऊड फील होतो, अभिमान वाटतो. एका गावात आलोय आपण सोनमार्गला जाण्यासाठी. तर प्रॉपर इकडच्या राहणीमान आणि पेहराव, मार्केट, घरं बघा, ही सगळी अशी जुनी आहेत सगळी. कारण श्रीनगरमध्ये सगळं डेव्हलप्ड होतं आणि तिकडचं सगळं ॲडव्हान्स, म्हणजे आपल्या मुंबईसारखेच लोक तिकडे राहतात. आणि इथे बघा, इकडे प्रॉपर त्यांची पठाणी आणि पेहराव वगैरे जो आहे तो आपल्याला बघायला मिळतोय. बघा पूर्ण असे डोंगर रांगा आणि त्याच्यामध्ये चिनारचे वृक्ष आणि ह्या उंचावरती ते ढगाळ वातावरण वरती जे झालं आहे ना, काय क्लायमेट दिसतंय ते, हे बघा ना. आणि खालनं एक रिव्हर गेलेली आहे. ऍक्च्युली त्या रिव्हरचं इकडे नाव नाही दिसत आहे मला. इकडे कसं आहे ना, मिलिटरी झोन भरपूर आहे आणि आपल्याला ड्रोन उडवता नाही येणार आहे, त्याच्यामुळे ड्रोन अवॉइड करतोय. पण खरंच सुंदर आहे. आणि हीच बाजूला रिव्हर चालली आहे आणि समोर टेंट कॅम्पिंग पण आहे इथे. हे बघा छानपैकी, आणि बाजूला रिव्हर आणि क्लायमेट किती थंड वाटतंय.
मुंबई ते लडाख, प्रत्येक वळण कसोटीचं, प्रत्येक शिखर आव्हानाचं. थंड वारे, बर्फाच्छादित रस्ते आणि अथांग डोंगररांगा. इथे फक्त बाईक धावत नाही, इथे धडधडतं मन. ही आहे साहसाची सफर, माझी लडाख राईड.
परत आपल्याला आता चढण लागलेली आहे आणि हळूहळू आपण आता वरती जाणार आहोत. हाय वरती हळूहळू जाणार आहोत. त्याच्यामुळे श्रीनगर टू लेचा लडाखचा जो प्लॅन असतो ना, हा परफेक्ट असतो. आपल्याला कोणताही श्वासाचा त्रास होत नाही. केवढा भारी दिसतोय. आणि ह्या दोन मध्ये जवळजवळ चार डोंगर आहेत, पण त्यामध्ये काय पॅच दिसतोय तो, म्हणून स्पेशली परत थांबलो मी इथे. मित्रांनो, welcome to Sonamarg tunnel. आता आपल्याला टनेल लागणार आहे मोठा. आणि रोड बघा ना, रोड is haven. काय रोड झालाय. आणि पुढे सगळ्यात मोठं टनेल आहे. हे बघा, सोनमार्ग पंधरा किलोमीटर, कारगिल एकशे पस्तीस किलोमीटर आणि लेह तीनशे साठ किलोमीटर. तुला बघा लेफ्टला काय व्ह्यू झालाय आणि काय दिसते पर्वतरांगा बघा ना. आणि खरंच रोड एक नंबर आहे, काय हायवे बनवलाय. तर बघा सगळे इथे फोटोशूटसाठी थांबले आहेत. आणि welcome to Sonamarg tunnel. आणि काय टनेल आहे हे बघा ना, बाजूबाजूचा माहोल बघा, आपला झेंडा पण फडकतोय. एक नंबर. लाईट चालू झाली. अरे माय गॉड मित्रांनो, आपली ही फॉग लाईट बंद झालेली ती ऑटोमॅटिक चालू झाली बघा ना, ब्लिंक करते बघा. क्या बात है, क्या बात, क्या बात. पॉईंट फोर किलोमीटरचा टनेल आणि आपण टनेलच्या आता बाहेर, म्हणजे साडेसहा किलोमीटरचा टनेल आहे पूर्ण. आणि टनेलच्या बाहेर आल्यानंतर माहोल बघा काय खतरनाक. आणि टेम्परेचर पण डाऊन झालं, ट्वेंटी पॉईंट फाईव्ह टेम्परेचर आहे. एक नंबर. सोनमार्ग गगनगीर.
आणि बादशाच्या समोर बघा, समोर एवढी मोठी पहाडी आणि वरती ग्लेशियर्स दिसत आहेत. किती भारी ग्लेशियर्स बघायला मिळत आहेत ते बघा, पण ते वरती आहेत आणि आपल्याला सोनमार्गच्या पुढे पण कुठेतरी मिळणार आहेत. दोघे आता लकीली आहेत की नाही आहेत माहित नाही, पण काय नजारा यार. आणि टनेलच्या बाहेर थांबायला नाही मिळालं, नाहीतर टनेलच्या बाहेर खरंच थांबण्यासारखं होतं. आणि बघा ना काय खूबसूरत, काय सुंदर असं हे सोनमार्ग. आणि ते बघा ना संपूर्ण ग्लेशियर्स आहेत, ते पूर्ण जाम झालेले आहेत. काय ट्रेकिंगला मजा येईल यार. कसा आहे एक्सपिरियन्स? एक नंबर, पैसा वसूल. <laughs> कारण लास्ट मोमेंटला तयार केलेलं मी. अर्चना बोलली ना तुम्हीच जा, पण नंतर लास्ट मोमेंटला ती तयार झाली आणि आम्ही दोन दिवसात पॅकिंग करून निघालो. आपल्या बादशाचे पण आपण मस्त शूट केले तिथे. आणि आपण वरती बघा तिकडे त्याबरोबर त्या स्पॉटला ना आपण रील काढलेले आहेत आणि अफलातून रील आहेत. तुम्ही नक्की एन्जॉय करा. आपल्या इंस्टाग्राम I D मी दिलेला आहे खाली, जाऊन तुम्ही नक्की बघा. आणि एक नंबर आलेले आहेत. तिथे थोडंसं एक आपण ब्रेक घेतोय, मस्त मॅगी खाऊया, चहा पिऊया आणि पुढे निघूया, कारण आपला ग्रुप थोडा पुढे गेलेला आहे. आपल्या शूटसाठी आपल्याला थोडा वेळ गेला, पण काही नाही. आणि एवढा मस्त सोनमर्ग आहे, एक नंबर. पहाड़ों में मॅगी खाने का मजा ही कुछ और है. ती फायनली आपले दोन तिघांना आपल्या बाईक मिळालेली आहे आणि सोनमार्गला मिळाली आहे आणि बॅकअप व्हेकल पण त्यांच्या सोबत आहे. मित्रांनो, मी इथे आता का थांबवलंय, कारण पुढे नीलग्राम गाव दिसतंय आणि बालटाल दिसतंय. बघा बालटालला जो राईड मारायला सांगतायत ना, तिकडनं दम लागला यार. अमरनाथ यात्रा जी आहे बालटालवरनं, हे बघा अमर राईड दाखवतोय ना, तर ती बालटालवरून अमरनाथ यात्रेला जायला रस्ता आहे. ना तर ह्या सगळ्या गोष्टी इथून बघा कसं नंतर पाण्याचा फ्लो चालू होतो आणि खालती अजून पण नदी चालू आहे. मागे आपण जिथे रील काढली तिकडे तर एक नंबर आहे. आणि हे बघा, ही बघा खाली नदी चालली आहे. नदीला जिथून प्रवाह मिळतोय जायला ती वाट काढत ती निघून जाते. आणि बघा ना काय व्ह्यू आहे यार. या लडाख तर अजून भरपूर लांब आहे, पण त्याच्या अगोदरचं सोनमार्ग, कारगिल आणि हे सगळं जे दृश्य आपल्याला बघायला मिळत आहे ना, खरंच एक नंबर आहे यार. आपण थोडासा स्पीड आपल्याला कमी करावा लागणार आहे, कारण आपले जे दोन रायडर्स आहेत को रायडर्स, त्यांना त्यांच्या हातात जस्ट आताच बाईक मिळालेली आहे.
मित्रांनो, मध्यंतरी हे बघा इथे लँडस्लाईड झालेले होते आणि हा रस्ता अख्खा बंद झालेला. मी तुम्हाला ना इंट्रो देतो, आपल्यासोबत जे रायडर आहेत, हा पवन,
Pawan from Nagpur.
Rohit, Jayesh. हे बघा हे हिमालयनवरती आहेत आणि जशी बॅकअप व्हेकल मी दाखवलेली त्या बॅकअप व्हेकलमधून ह्यांनी गाड्या घेतलेल्या आहेत आणि हे आपल्याला कंटिन्यू लडाख मनालीपर्यंत असणार आहेत. ही ले पासिंग आहे आणि पवनची पवन चालवतो ही गाडी आणि ह्याचा ब्रेक नाही लागत आहे. हे बघा, म्हणून आम्ही ॲक्च्युली थांबलो आहे. बघा ब्रेक कामच नाही करत आहे आणि बॅकअप व्हेकल पाठीमागेच आहे. ॲक्च्युली बॅकअप व्हेकलवाल्याने थांबवलं, फोन केला की आप आगे मत जाओ. मित्रांनो, खरी मजा ना आता या घाटांची आहे आणि सगळं असं घाट सेक्शन करत आपण जाणार आहे. रस्ता खराब आहे, जे ॲडव्हेंचर करायला आपण आलेलो त्या ॲडव्हेंचरची मजा इकडे खरंच येणार आहे. हे बघा ना, आणि संपूर्ण घाट रस्ता आहे. बघा ना, छोटे छोटे रस्ते आहेत. फर्स्ट सेकंड गिअरवरतीच आपण चालवतोय. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपल्या पासष्टची रेंज राहिली फक्त. आता पुढे कुठे पेट्रोल पंप मिळतं देवालाच माहिती. हे बघा ना, कसला रस्ताच नाही आहे. हे बघा ना, कसे डोंगर लँडस्लाईड होऊन कसे झालेले आहेत. ओम नमः शिवाय. शिव मंदिर एक नंबर बत्तीस. बघा किती भारी. आपण मॅप टाकलेला कारण आपला हॉटेलचं जे लोकेशन आहे ना तिथपर्यंतचा. हे बघा पूर्ण नागमोडी नागमोडी वळण करत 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 आपण सगळं आता ह्या वरच्या पॉइंटला आलेलो आहे. आणि हा पूर्ण करत आहे बघा तिकडे त्या डोंगरापर्यंत जायचं. आणि डोंगर पण बघा बऱ्याच ठिकाणी असे डोंगर डोंगराचे पण प्रकार वेगवेगळे होतात जसं जसं आपण पुढे जातोय ना तस तसं. कारण कुठे कुठे आपल्याला पाठीमागे आपल्याला सोनमार्ग पर्यंत चिनार वृक्ष दिसत होते. आता तिकडून जसं जसं पुढे येतोय ते बघा गंगे पहाड म्हणजे टकला पहाड वगैरे म्हणतात ना तशातला प्रकार होतोय. टायगरला सुद्धा प्रॉब्लेम होतोय, फर्स्ट गिअर वरती आहे ना त्याच्यामुळे. बघा वरनं कसा झरा खाली आलेला आहे आणि इकडे फोटो सेशन चाललंय बऱ्याच लोकांनी. आता आपण वॉटर रेसिंग करत आपल्या इकडे जागा आहे आणि ही छोट्याशा कॅप मधून चालली आहे बघा.
जोजिला अल्टिट्यूड अकरा हजार सहाशे एकोणपन्नास फूटवरती आहोत आपण आणि लेह याच्यावरनं तीनशे छ सव्वीस किलोमीटर पुढे. बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन. इथे फोटो काढूया आपण मित्रांनो. इकडे आपण फोटो सेशन पण करूया थोडं पुढे जाऊन. आणि आपली रेंज आहे ना धडाधड कमी झाली आहे आणि काय होतं, अडतीस किलोमीटरचीच रेंज दाखवते. जोजिला वॉर मेमोरियल आणि शिव मंदिर पण आहे, शिव मंदिर पण इकडे आहे. आणि वरचा जो सगळा ग्लेशियर वितळत चालला ना, हे सगळं पाणी ते बघा असंच चाललेलं आहे. आणि केवढा फास्ट फोर्स आला पाण्याला. चला निघूया, कारण जास्त वेळ आपण थांबू नाही शकत. आपल्याकडे फक्त पस्तीसची रेंज आहे. थोडी एक चुकी झाली, सोनमर्गच्या अगोदर थोडं पेट्रोल भरायला हवं होतं. काही नाही, हे बघा, हे असं आपल्याच प्रवाहाला आपण जातो त्याच प्रवाहाने जात आहे पाणी पण. ही पंचवीसची रेंज राहिलेली होती. काय नाही, पेट्रोल भरूया, पेट्रोल भरूया, पेट्रोल भरूया. हा हे बघा ना, पंचवीसची रेंज आहे. द्रासमध्ये पेट्रोल मिळणार होतं. फुल फुल फुल. अच्छा thanks यार, नाही तर अडकवून टाकलं असतं. ते नऊ पेट्रोलची अमाऊंट झालेली होती. सतरा लिटर आपलं पेट्रोल गेलेलं आहे, म्हणजे तीन लिटर रिझर्वमध्ये होती. आणि त्याने ना आपल्याकडनं फक्त सतराशे रुपये घेतले, कारण आपण त्याला कॅश दिली, कारण इकडे नेटवर्क नाही आहे. आणि हे बघा के टी एम बिचारा कोणाची ज्याची आहे, टायर पंक्चर झाला म्हणून द्रासला गेला आणि द्रास पंधरा किलोमीटर इकडनं. तर पंक्चर किट एक सोबत ठेवा. आपण काय करू, उद्याच्या ब्लॉगमध्ये मी तुम्हाला पंक्चर किट दाखवेन. माझ्याकडे जे पंक्चर किट आहे ना ते दाखवेन. एक पंक्चर किट सोबत ठेवा नेहमी, आणि एक इन्फ्लुएटर, म्हणजे असं तुम्ही अडकणार नाही. म्हणजे बघा ना काय म्हणजे परिस्थिती झाली आहे.
पेवर ब्लॉकवरती प्रॉपर उभी करून, आणि प्लस झालंय तर झालंय, प्लस टाइम पण वेस्ट झालाय. काय नाही, चला पुढे जाऊया. काय दिसतंय बघा ना व्ह्यू. आणि हे डोंगर बघा वेगळेच झाले, पूर्ण लाल कलरचे डोंगर दिसतात. आणि तिकडे थोडासा सन पडल्यामुळे बघा, सनलाईटमुळे कसं वेगळं लुक आलंय. आणि पूर्ण इकडे हा जो माहोल आहे म्हणजे होमस्टे वगैरे आहे, छोटंसं गाव आहे. फायनली आपण द्रास विलेजमध्ये पोहोचलोय. द्रास आणि कारगिल, कारगिल थोडंसं पुढे आहे, अजून साठ किलोमीटर आपल्याला लागेल. आणि याने का थांबवली गाडी? ओके, हे द्रास स्कूल आहे आणि हे द्रासचं मार्केट एक नंबर वाटतंय. म्हणजे जी प्रॉपर गावची जी लोकॅलिटी आहे ती सगळी बघायला मिळते इथे. कारगिल वॉर मेमोरियल आपल्या समोरच आहे. मित्रांनो बघा, आपण घाबरतो की लडाखला कसं जायचं, तिथे काय त्रास होईल, पण ही फॅमिली एका छोट्याशा क्यूट मुलाला घेऊन, त्यांच्या बेबीला घेऊन लडाखला चालले आणि आता कारगिल कारगिलला मेमोरियलमध्ये आहे ते. हाय हाय, ये ऐसा जज्बा होना चाहिए, पॅशन होना चाहिए. ग्रेट. <laughs> मित्रांनो हात जोडलेत मी, कारण आपण ज्या लोकेशनला आहोत कारगिल कारगिल वॉर मेमोरियल आहे आणि खरंच एकदा तरी एका इंडियनने म्हणजे भारतीयाने इथे व्हिजिट देणं गरजेचं आहे. कारण जसं आपलं टायगर हिल सर केलेलं होतं आपल्या जवानांनी, आणि ते इतकं मस्त छानपैकी त्या म्युझियममध्ये प्रेझेंट केलेलं आहे आणि हे खरंच बघण्यासाठी एकदा तरी तुम्ही या. मला बघून फार आनंद झाला. आणि आपल्या इकडे जवळजवळ आपल्या महाराष्ट्राचे पण बरेच मराठी जेवढे पण सोल्जर आहेत ते महा महाराष्ट्रीयन आहेत, मराठीत बोलत आहेत, बरं वाटतं. आणि ह्या सगळ्या आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टीला एक आपण सलाम देऊ शकतो, जास्त काय देऊ शकत नाही, कारण हे सगळ्या गोष्टी घडवून आणणं हे आपल्या सोल्जरचंच काम आहे. कारण मी जम्मूपासून इथपर्यंत आलो आहे ना, इतके बटालियन आपल्या बघतोय आणि खरंच त्यांची मेहनत आणि ते बिचारे बारा बारा तास उभे राहून ते सगळं आपल्याला दाखवतात आणि आपली रक्षा करतात, हेच ह्याच्यामध्ये सगळं आलं. मित्रांनो एक सलाम आपल्या इंडियन आर्मीला, एक सलाम आपल्या इंडियन आर्मीला. कारगिल वॉर मेमोरियलमध्ये ए टी एम पण आहे एस बी आय बँकेचं, म्हणजे समजा म्हणजे कोणाकडे जर कॅश नसेल तर इकडनं तो विड्रॉ करू शकतो. आणि मोस्टली तुम्ही ह्या साईडला आला असाल तर कॅश हमखास ठेवा तुमच्यासोबत, नाही तर प्रॉब्लेम होणार. माझं बिलिंग आहे एअरटेलचं कार्ड असून, माझं बिलिंग असून पण मला थोडासा प्रॉब्लेम होतो आहे इथे, त्याच्यामुळे तुम्ही पण थोडं प्रिकॉशन घ्या. तर मी तर विड्रॉ करणार आहे इकडनं पैसे. कारगिल वॉर मेमोरियलच्या समोरच बरोबर हॉटेल आहे, गोरखा दरबार, तर तिकडे आपण भजी ऑर्डर केली आहे आणि पराठा ऑर्डर केला, कारण इकडे भूक भरपूर लागते. आपण सकाळी नाश्ता केला, त्याच्यानंतर दुपारी मॅगी पण खाल्ली आणि आता संध्याकाळचे साडेसहा झालेत आणि आपण हे बघा आपला पराठा पण आला. हे बघा पराठा खाऊया, भजी खाऊया आणि पुढे निघूया. मित्रांनो हे बघा, हे आपलं स्टिकर आणि आपल्या समोर आहे वॉर मेमोरियल. ॲक्च्युली ह्याचं ओपनिंग जे होतं ते मला इथेच करायचं होतं वॉर मेमोरियलच्या इकडे, म्हणून मी आपल्या बादशावरती पण नाही लावलं आहे. हे बघा, आणि इथे बरेचसे लोक आपल्याला स्टिकर मागतायत त्यांच्या गाडीवरती. हे बघा याने पण लावलं आहे, ते बघा तिकडे पण लागलं स्टिकर आपलं.
ये लग गया
ये देखो आपला स्टिकर लागलेला आहे फायनली.
गोरखा ढाबा।
हे बघा वॉर मेमोरियलच्या समोर आपल्या गोरखा ढाब्याला स्टिकर लागलाय.
हाँ बढ़िया करके चैनल सब्सक्राइब
बढिया बढिया, सबस्क्राईब कर रहे, सबस्क्राईब. <laughs> आनंद होतोय. सबस्क्राइब सबस्क्राइब. ये है ना लद्दाख वाले बंदे हैं जो हमें श्रीनगर से फॉलो कर रहे हैं और हमारे साथ में कंटिन्यू है.
और लास्ट दिन अच्छा रहा तो हम जरूर इनका नंबर शेयर करेंगे सब इनसे.
हाँ हाँ हाँ, इन्होंने हमें अच्छा सर्विस दिया तो इनका नंबर ज़रूर मैं मेरे डिस्क्रिप्शन में डालूंगा. <laughs>
बिल्कुल बढ़िया करके.
हाँ एकदम बढ़िया, एकदम एकदम बढ़िया. मित्रांनो हे बघा आपलं स्टिकर Ramesh Mane Vlog. शेवटी फायनली वॉर मेमोरियलच्या समोर आपला बादशाह, बादशाह दाखव आपला बादशाह, आणि त्याच्यावरती हे लागणार आहे आपलं स्टिकर. हे बघा इकडे हे पार्किंगचं आहे ना, हे सगळं सांभाळतात आणि ह्यांच्याकडनं पण यार चांगला सपोर्ट होतो, कारण वॉर मेमोरियल बंद व्हायला फक्त वीस मिनटं राहिलेली आणि ह्यांनी आपल्याला सांगितलं की लवकर जा, बंद होणार आहे. आणि thanks, आता बंद झालं असतं आणि पुन्हा आपल्याला साठ किलोमीटर रिटर्न यावं लागलं असतं. Thanks. Kargil war मेमोरियलवरून निघालोय आणि वरती बघा डोंगरांवरती काय तो सिनेरिओ झालाय, काय सिनेमॅटिक व्ह्यू झालाय यार तो. कारण आता सनसेट व्हायचा वेळ झालाय, त्याच्यामुळे जे सूर्यकिरण पडतायत त्याच्यावरती एक नंबर वाटतायत. आणि मित्रांनो आपल्याला तिकडे एक आपण एक चांगलं काम केलं, ज्या मी फोटो शेअर करेन तुम्हाला तो व्हिडिओ, त्या दोन ज्या भारतीय सेनेच्या ज्या महिला होत्या त्यांना आपण आपल्याकडनं शाल गिफ्ट दिला दोन. बरं वाटलं जरा, कारण बिचारा या थंडीमध्ये गरमीमध्ये घरदार सोडून इकडे येतात आणि जातात.
पुढे काय बोलू शकत नाही. छोटंसं पार्क सारखं दिसतंय, पण केवढी ठेंगणी झाडं आहेत ही, हे बघा ना. आणि आतमध्ये पूर्ण शॅडो, काय भारी आहे हे बघा ना, एक नंबर. तो म्हणजे कॅमेरा बंद केला ना तर दहा मिनिटांनी परत असं वाटतं की कॅमेरा ऑन करावा, कारण व्ह्यूच इतका, सिनरीच इतकी आहे तर काय बोलूच शकत नाही आपण. डेस्टिनेशन बघा तेवीस मिनिटावरती आहे, आठ पॉईंट नाईन किलोमीटर. आणि इकडे कारगिल पोलीसची एक चेकपोस्ट होती, तिकडे एंट्री केली आपण. आणि एंट्री केल्याबरोबर आपल्याकडे पैसे पण घेतले. ॲक्च्युली इकडे असं पैसे घेत नाहीत, फक्त एंट्री करतात. पण इकडे काय हा लोकलवाल्यांचा प्रॉब्लेम आहे माहीत नाही. बघा फायनली आपण कारगिल मार्केटमध्ये पोहोचलो आहे. आणि इकडून आपलं हॉटेल जे आहे त्याचं डेस्टिनेशन फाय पॉईंट सेवन किलोमीटरचं. आणि बरेच इकडे रोजची बाजारपेठेची दुकानं आहेत, हॉटेल्स पण आहेत इकडे, मागे हॉटेल पण लागलेले आपल्याला, रेस्टॉरंट्स आहेत. हे बघा फ्रूट वगैरे जे आहेत. कारण मागे सोमनाथला मला एक जण भेटलेला, तो सांगत होता की द्राक्ष जी आहेत ती आपली नाशिकवरून येतात इथे, कारण ते लोक येतात न्यायला. हे बघा ना केवढं मोठं बस स्टँड आहे, पार्किंग स्टेशन आहे. आणि ते बघा वरती पूर्ण डोंगरावरती वसलेलं एक असं शहर, पण आता कारगिलला शहर. आणि बघा खालती पार्किंग. मित्रांनो हे बघा इकडे आल्या आल्या आपल्याला मस्त छान असा चहा मिळालाय. Welcome T आहे हा आपला इकडचा. तर चहा पिऊया. आणि तुम्हाला उद्याची आपली जर्नी कुठून कुठे स्टार्ट होणार आहे ना, चहा पिऊन मी लगेचच सांगतो तुम्हाला. हं? मित्रांनो तर उद्याची आपली जी जर्नी होणार आहे ती जवळजवळ कारगिलपासून लेह, पण वाया नमकीला पास आणि फोर्टीला पास हे दोन आपण गोष्टी करणार आहोत. आणि दोनशे वीस किलोमीटरची अप्रॉक्सी जर् जर्नी आहे आपली, म्हणजे कमीत कमी सहा तास ते आठ तास, कारण मध्ये कुठे कुठे आपण ब्रेक पण घेणार. आता उद्याचं टायमिंग ते सांगतील किती वाजता निघायचं आहे, त्या हिशोबाने आपण निघूयात. तर चला मित्रांनो, ही जर व्हिडिओ आप तुम्हाला आवड असेल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना पण पाठवा आणि लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला तर विसरू नका. ही सिरीज तुम्हाला कशी वाटते आणि संपूर्ण सिरीज बघायला विसरू नका. तर मित्रांनो थोडासा फ्रेश होऊया आणि जेवायला जाऊया. तर भेटूया तुम्हाला उद्या सकाळी. Bye bye.